नमस्कार, Anubhuti Tarotवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण पाहणार आहोत तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि काय मार्गदर्शन आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. Three of Pentacle, the Star, Wheel of Fortune, Ten of Cup आणि सेवन ऑफ पेंटॅकल्स. सगळीच कार्ड्स खूप छान आली आहेत. फक्त हे एक कार्ड आहे जिथे तुम्ही विचार करताय की कधी होणार आहे, कधी यश मिळणार आहे, पण बाकीची सगळी कार्ड्स खूप छान छान आली आहेत. तरी पण आपण या डेकद्वारे ही सगळी कार्ड्स काय सांगत आहेत हे पाहूया. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे Page of Wand. Three of pen three of पेंटॅकलचं जे कार्ड आहे त्याच्याखाली गिल्टचं कार्ड रिव्हर्स आलंय. स्टारच्या कार्डच्या खाली कॉम्प्रोमाइजचं कार्ड आलंय. व्हील ऑफ फॉर्च्यूनच्या खाली मोरॅलिटी, टेन ऑफ कपच्या खाली रिबर्थ, सेवन ऑफ पेंटॅकलच्या खाली पास्ट लाईफ आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे करेज.
तुमची आत्ताची ऊर्जा अशी आहे की तुम्ही नवीन काम करायला, नवीन वॉन्टची ऊर्जा म्हणजे तुम्हाला तुमच्या मनात, तुमच्या डोक्यात असं काहीतरी नियोजन चालू आहे, काहीतरी नवीन कल्पना सुचतेय तुम्हाला आणि ती तुम्ही प्रत्यक्षात या दोन तीन दिवसात किंवा या आठवड्यात आणाल. त्याकरिता तुमच्यात साहस आता आलेलं आहे. म्हणजे आता आधी जर तुम्ही घाबरत होतात एखाद्या गोष्टीकरिता, तर ते साहस आता तुमच्यात आलेलं आहे. आणि ते का आलंय, तर आता ही जी कार्ड्स पाहिली तर तुम्ही पाहाल की आता तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये आहात. अनेकांना एकत्र घेऊन सगळ्यांबरोबर मिळून काम करत पुढे जाण्याच्या ऊर्जेमध्ये तुम्ही आलेले आहात. तुमची आधीची ही ऊर्जा असू शकते की जिथे तुम्हाला कुठची तरी अशी वेदना होती, कुठचं तरी असं दुःख होतं की जे तुम्हाला त्रस्त करीत होतं. पण आता हे कार्ड रिव्हर्स आलंय आणि थ्री ऑफ पेंटॅकल्सच्या ऊर्जेमध्ये तुम्ही आलेले आहात. म्हणजे हे दुःख जे होतं त्याबद्दल जे तुम नकारात्मक विचार तुम्हाला त्रास देत होते ते आता निघून गेलेत. ते विचार, त्याचा उपचार झालेला आहे आणि त्याच्या पुढे म्हणजे त्या दुःख जरी ते तुमच्या आयुष्यातलं असलं तरी त्याचा जो अति त्रास तुम्हाला होत होता किंवा तुम्ही तेच तेच आठवत होता, ते आता दुःख दूर होतंय, कमी होतंय, कमी होतंयपेक्षा दूर होतंय आणि तुम्ही सगळ्यांबरोबर पुढे, सगळ्यांना घेऊन पुढे जाण्याच्या ऊर्जेमध्ये आला आहात. अनेक लोकांबरोबर मिळून मिसळून काम करत साहसाने पुढे जाण्याच्या ऊर्जेमध्ये आता तुम्ही आलेले आहात. असं सुद्धा असू शकतं की हा जो तुमचा वाईट अनुभव होता, जे काही दुःख तुम्हाला मिळालं त्यामुळे तुम्ही अनुभवी झालेले आहात, तुमच्याकडे ते ज्ञान तुम्हाला आहे आणि त्या तुमच्या अनुभवाद्वारे, त्या तुमच्या ज्ञानाद्वारे तुम्ही जे काही करू इच्छिता नवीन कार्य, त्यात तुम्हाला अ, अनेकांना मार्गदर्शन करता येईल उत्तम प्रकारे आणि हे साहस तुम्ही कराल. म्हणजे साहस इथे काय आहे, तर दुःख स्वतःचं असताना सुद्धा त्यावर विजय प्राप्त करून अनेक लोकांकरिता चांगले विचार स्वतःच्या मनात निर्माण करणं, अनेकांना पुढे नेण्याकरिता आपलं दुःख बाजूला ठेवून पुढे कसं जाता येईल त्याबाबत विचार करणं, हे तुमचं साहस आहे.
आत्ताची तुमची ऊर्जा, तुम्ही जिथे कुठे त्याग आत्तापर्यंत केलेला आहे तो त्याग तुम्हाला द स्टारच्या ऊर्जेमध्ये घेऊन जाणार आहे. म्हणजे स्टारची ऊर्जा म्हणजे अशी ऊर्जा जिथे तुम्हाला कठीण स्थितीतून एखाद्या वाळ म्हणजे कठीण स्थिती म्हणजे जिथे काही पिकणं अशक्य होतं, एखादं वाळवंट असावं तसं, अशा ठिकाणी तुम्ही एखादं सुंदर एखादी सुंदर बाग किंवा असं काहीतरी की जे अशक्यच होतं करणं, खडकातून इथे जसं फूल आलंय किंवा जी गोष्ट करणं अशक्य, वाळवंटासमान ती एखादी गोष्ट वाटावी, इतकं कडक ऊन आणि सगळे त्रास, जिथे कोणी मदतीला नाही, दूर दूरवर माणसं नाहीत, एकटेपण, असं जे काही चित्र तुमच्या आयुष्यात निर्माण झालं होतं तिथे तुम्ही एक सुंदर बाग निर्माण केली आहे किंवा एखादी अजिबात शक्य नसलेली गोष्ट तुम्ही शक्य करून दाखवणार आहात. अशा एका ऊर्जेमध्ये तुम्ही आलेले आहात. स्टारची ऊर्जा म्हणजे अनेकांना आश्चर्य वाटावं असं कार्य तुम्ही कराल आणि त्यागातून ही ऊर्जा तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप प्रसिद्धी तुम्हाला देईल, खूप पैसा सुद्धा देईल. म्हणजे एकंदरीतच तुम्हाला तुमचं नाव होऊ शकतं खूप. आणि अबंडन्सची जी ऊर्जा आहे, अनंताची जी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेमध्ये तुम्ही आलेले आहात. आणि अनंताची ऊर्जा म्हणजे तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी, सुखसोयी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. आणि हे सिक्स ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड आहे, म्हणजे पैशाच्या दृष्टीने किंवा तुमची तब्येत पाहता आर्थिक स्थिती सुद्धा तुमची सुधारेल आणि शारीरिक दृष्ट्या सुद्धा तुम्ही सशक्त व्हाल.
आणि जर तुम्ही एखाद्या उपचार करण्याच्या कामात असाल तर त्यात तुम्हाला खूप नाव मिळेल. त्यात तुम्ही स्टारच्या ऊर्जेमध्ये याल, कारण ही सिक्स ऑफ पेंटॅकलची ऊर्जा आहे आणि इकडे आहे ती स्टारची ऊर्जा आहे. त्याच्या पुढे व्हीलचं कार्ड आहे, व्हील ऑफ फॉर्च्यून, आणि खाली आहे मोरॅलिटी. तुम्ही जी तत्व आतापर्यंत पाळलीत आणि अजूनही पाळत आहात त्यामुळे तुमचं भाग्य तुम्हाला साथ देईल. तुम्ही यशाकडे जात आहात. आता तुम्ही ज्या ऊर्जेमध्ये आहात त्यात तशी तुम्हाला चिंता अशी नाहीये, कारण आधीचं दुःख आता तुम्ही दूर करून पुढे निघालेले आहात. तुम्हाला आता पुढे कसं करायचं ह्याबाबतची स्वप्न दिसतायत किंवा अनेक त्याबाबतचे विचार तुमच्या मनात येत आहेत. आणि आत्ताची तुमची कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवत आहात, तुमच्या कुटुंबाला तुम्ही वेळ देत आहात, एक सुखी जीवन तुम्ही जगत आहात, अशी इथे ऊर्जा आहे. हे कार्ड सुखी जीवनाबद्दल सुद्धा सांगतच, शिवाय इतकं प्रेम तुमच्याकडे आहे. टेन ऑफ कप म्हणजे सगळे कप तुमचे प्रेमाने भरलेले आहेत. इतकं प्रेम तुमच्या मनात स्वतःकरिता आणि इतरांकरिता आहे. रिबर्थचं कार्ड सांगतंय की तुम्ही आधी ज्या दुःखात होतात, हे जे गिल्टचं कार्ड म्हणजे हे कधीतरी तुमची अशी ऊर्जा काही महिन्यांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी असू शकते, तर त्या ऊर्जेवर विजय प्राप्त करून तुमच्यात खूप मोठं परिवर्तन आलंय. आणि टेन ऑफ कपचं हे कार्ड येणं किंवा स्टारचं कार्ड, व्हील ऑफ फॉर्च्यून, खास करून टेन ऑफ कप गिल्टच्या कार्ड नंतर येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण गिल्टचं कार्ड म्हणजे नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणात असते आणि त्याच्यावर विजय प्राप्त करून हे इतकं सुंदर कार्ड येणं, यासाठी नशिबाची साथ सुद्धा हवी, स्वतःची कर्म चांगली हवीत आणि विश्वास ईश्वरावरचा हवा, तो तुमच्याकडे आहे असं ह्या कार्डद्वारे वाटतंय.
आजची आपण इथे ऊर्जा पाहत आहोत, म्हणजे जर तुम कालपर्यंत किंवा आज सकाळपर्यंत तुम्ही असे दुःखी होता, तर आता संध्याकाळनंतर तुम्ही अशा एका ऊर्जेमध्ये याल की जिथे तुम्हाला परिवर्तन दिसेल. तुमच्या या ऊर्जेमधून तुम्ही एका चांगल्या ऊर्जेमध्ये आल्याचं तुमच्या लक्षात येईल. सेवन ऑफ पेंटॅकल्स आणि त्याच्या खाली पास्ट लाईफचं हे कार्ड आहे. इथे तुम्ही विचार करताय की सगळं तर चांगलं चाललेलं आहे, पण हे जे आधीचं कर्म आहे किंवा आधीची जी नकारात्मक ऊर्जा आहे त्यापासून माझी सुटका कधी होणार आहे, कधी मला मी जे काही मेहनत आत्ता करतोय त्याबाबतचं फळ किंवा त्यात यश मला कधी मिळणार आहे. आत्ताही तुम्ही सुखी आहात, पण तुम्हाला ज्या गोष्टींनी खूप त्रास दिला अशा काही तुमची अशी जी नकारात्मक ऊर्जा जरी तुमच्या आयुष्यातून आता गेली असली तरी जे कर्म आधीचं आहे ते जे तुम्हाला अजूनही त्रास देतंय किंवा त्यामुळे तुम्ही अजूनही एखाद्या कामात यशस्वी होण्यासाठी वाट पाहत आहात, तुम्हाला त्यात पटापट असं पुढे जाता येत नाहीये, असं असं अशी जी काही तुमची ऊर्जा आहे, तुम्ही उदास आहात की कधी होणार कधी होणार, हे इथे तुमचं असं होतंय की काही तुमची कर्म अशी आहेत बहुधा की ज्यामुळे तुम्हाला अशी वाट पाहावी लागते. पण ब्रह्मांड इथे सांगू इच्छितो की ही आजची ऊर्जा आहे, तुमच्यात ते साहस आलेलं आहे. तुमचं व्हील ऑफ फॉर्च्यूनचं हे कार्ड म्हणजे भाग्य तुमच्या बाजूने आहे. शिवाय प्रेमाचे सगळे कप भरलेले आहेत, स्टारची ऊर्जा आहे, परिवर्तनाची ऊर्जा आहे. यामुळे तुम्ही आता उदास न राहता पुढच्या दिशेने पाऊल उचलायचं आहे. पुढे तुम्ही कसं कराल, कस कोणतं साहस एखाद्या कामात तुम्हाला दाखवायचं आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला एखाद्या गोष्टीत भीती वाटते तर ते कसं काम करता येईल किंवा पुढच्या दृष्टीने तुम्हाला विचार करायचा आहे. आत्ता सुद्धा तुमची ऊर्जा खूप चांगलीच आहे, सकारात्मक आहे, पण जर कुठे तुमचं काम अडत असेल तर ते काम का अडतंय याकरिता उदास होण्यापेक्षा तुम्ही जर पुढच्या दृष्टीने कल्पना किंवा विचार केलेत तर तुम्हाला मार्ग मिळत जाईल आणि तुमचं हे साहस तुम्हाला यशस्वी करेल. तुमच्या कामाबाबत ज्या काही तुम्ही जे काही नियोजन तुम्ही मनात केलेलं आहे त्याप्रमाणे हळूहळू तुम्ही पुढे जा, एक एक पाऊल उचला, जेणेकरून तुम्हाला हा असा उदास चेहरा ठेवायची वेळच येणार नाही. असं म्हणजे कधी होणार कधी होणार असे विचार तुमच्या मनात येणार नाहीत. जर तुम्ही पुढच्या दृष्टीने विचार केले तर तुम्ही त्या चित्रात रंगाल की पुढे माझं असं मला करायचंय, असं करायचंय, तर त्याबाबतचे जितके विचार तुम्ही कराल तितकं भविष्य तुमचं सुंदर होईल आणि आजचे त्रास आपोआपच कमी होतील. हे होतं आजचं रीडिंग. याद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.